Vastuvihar cooperative housing society Kharghar येथे बावीस ऑगस्ट रोजी भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष समीर कदम यांचा अभिष्टचिंतन सोहळा विविध उपक्रमांसह उत्सवात पार पडलाय. संपूर्ण दिवसभर विविध सामाजिक, पारिवारिक व आरोग्यवर्धक उपक्रमांनी परिसरात चैतन्य निर्माण केलं. स्थानिक नागरिकांचा या उपक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलाय. मोफत आरोग्य शिबिर, हायमास्ट लाईट लोकार्पण सोहळा आणि गणपती मिरवणुकीसाठी सजवलेल्या ट्रॉलीचे लोकार्पण व ज्येष्ठ नागरिकांना भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलंय. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब पाटील, कोकण म्हाडा सभापती, प्रशांत ठाकूर, आमदार पनवेल, विक्रांत पाटील, आमदार विधानसभा परिषद, अविनाश कोळी, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष यांची उपस्थिती लाभली. तसेच नगरसेवक, नगरसेविका आणि भाजप यासोबत मित्रपरिवार, परिवार या प्रसंगी उपस्थित होता. अभिष्टचिंतन सोहळ्याच्या माध्यमातून सामाजिक सलोखा, पर्यावरण संवर्धन आणि नागरिकांची आरोग्य जाणीव यावर भर देण्यात आला.
नगरसेविका राहिल्या. पाच वर्ष समीर कदमजींबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी जनसेवा करण्याचा त्या ठिकाणी यशस्वी प्रयत्न केला. आणि त्यामुळे सगळ्या खारघर मधला जो काही भाग असेल, मग आमचा वास्तुविहारचा भाग असेल, स्पेगेटी घरकुल, आजूबाजूचा सगळा परिसर, या सगळ्या परिसराला परिवार म्हणून या सगळ्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यामुळे जनसामान्यांच्या हृदयात स्थान प्राप्त केलेलं नेतृत्व म्हणजे समीर कदम असं वर्णन आज प्रत्येकाने या ठिकाणी केलं. मला वाटतं की आमचा सहकारी आज जनसेवेचं इतकं चांगलं काम करतोय आणि एक बूथचा कार्यकर्ता, झेंडे बांधणारा रस्त्यावरती एक कार्यकर्ता, ते भाजपचा युवा मोर्चाचा तालुका अध्यक्ष, त्यानंतर भाजपच्या युवा मोर्चाचा जिल्ह्याचा सरचिटणीस, एक युवा नेतृत्व म्हणून काम करता करता आज भाजपचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून वहिनी साहेबांना जो मिळालेला बहुमान, त्यानंतर मिळालेला सभापती, ही जबाबदारी मला वाटतं की जनतेच्या प्रेमाशिवाय घडू शकत नाही, जनतेची ताकद मागे असल्याशिवाय घडू शकत नाही. आणि त्यामुळे जनतेने जे भरभरून प्रेम त्यांना दिलं ते असंच अविरतपणे त्यांच्या पाठीशी कायम राहो याच आई जगदंबे चरणी आम्ही प्रार्थना केलेल्या आहेत. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये समीर कदम नावाचं हे युवा नेतृत्व पनवेल महापालिकेच्या सभागृहात सुद्धा आपला आवाज बुलंद करताना आणि जनतेचे प्रश्न मांडताना आपल्याला दिसेल.
दिवशी वेगवेगळ्या पद्धतीनं आपण समीरजींचा वाढदिवस साजरा केलाय. म्हणजे वेगवेगळ्या विकास कामांची उद्घाटन, त्याचबरोबरीनं आपल्या सर्वांसाठी समाजोपयोगी कार्यक्रम या माध्यमातून आजचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतो. इथे ज्येष्ठ नागरिकांच्या सभेचे मला सांगत होते, दोन दोन संघटना या ठिकाणी उपस्थित आहेत आणि केवळ आज नाही, वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करणं, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या परिसरातल्या नागरिकांच्या अडचणी दूर करणं, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या सोयी सुविधा पुरवणं, यासाठी समीरजी सातत्यानं कार्यरत आहे. आणि त्यामुळं एका पद्धतीनं आपल्या समस्या सोडवू शकण्यासाठीचा विश्वास सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये त्यांनी जो निर्माण केला, कुठलीही अडचण आमच्याकडे येऊ द्या, कुठलीही समस्या असू द्या, कुठल्याही वेळी अशी अडचण समस्या येऊ द्या, ती सोडवण्यासाठी आम्ही ज्यांच्याकडे विश्वासानं जाऊ शकतो त्यांचं नाव समीर कदम आहे, त्यांचं नाव संजयदा कदम आहे.
आजच्या या माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे पनवेलचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. माझे राजकीय गुरु सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब यांचा आशीर्वाद सातत्यानं गेले अठ्ठावीस वर्ष माझ्या पाठीशी आहे आणि या ठिकाणी आताच नव्यानं विधान परिषदेचे आमदार जे महाराष्ट्राची एक बुलंद तोफ म्हणून ओळखले जातात ते सन्माननीय आमदार विक्रांतजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, मी त्यांचे आभार मानतोय. आणि या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अविनाशजी कोळी यांनी माझ्यावर विश्वास दाखवून या ठिकाणी मला जिल्ह्याचं उपाध्यक्षपद दिलं, त्याच्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. आणि आपण सगळेजण या ठिकाणी माझ्यासाठी माझ्या वाढदिवसाला मला शुभेच्छा शुभ आशीर्वाद द्यायला आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालाय. मी सगळ्यात जास्त नतमस्तक होऊन तुमचे आभार मानतो. आपल्या घरचं जेवण सोडून त्यांच्या घरातले व्यक्ती आज उपाशी आहेत का याचा विचार न करता मागच्या दोन तासापासून या ठिकाणी बसलेले आहेत, त्या भगिनींचा मी नतमस्तक होऊन या ठिकाणी आभार मानतो. आणि माझ्यासोबत सातत्यानं खांद्याला खांदा लावून काम करणारे या विभागातले सगळी तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचाही मी आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सगळेजण आलात. आज या सकाळपासून विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन केलं. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी आपल्याला सांगितलं की सर्वप्रथम पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी स्वच्छता स्वच्छता हा विषय आपल्या हाती घेतला. आपल्याला वाटलं काय ही स्वच्छता करून काय होणार आहे, तर ही स्वच्छता केल्याने आज आपण बघतोय आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर परिवर्तन घडतंय. आपण प्रत्येक जण आपला परिसर, आपलं घर ज्या पद्धतीने स्वच्छ ठेवतो तसं आपला परिसर स्वच्छ ठेवतोय आणि त्याच्याच अनुषंगानं हे शहर स्वच्छ राहतंय. आणि म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सगळेजण जबाबदारीने काम करताय, म्हणून आपले सगळेजणांची अशीच या प्रकारे पुढे आपली सगळ्यांची मानसिकता राहिली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण बघितलं कोरोना काळामध्ये आपल्या सगळ्यांना ऑक्सिजनचं महत्व कळलं आणि सन्माननीय आमदार साहेबांनी गेल्या वर्षी या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर त्यांच्या वाढदिवसानिमित्त या वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला होता. आदरणीय विक्रांतजींनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मला वाटतं हजारोच्या संख्येनं झाडं प्रत्येक येणाऱ्या त्या त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक हितचिंतकाला आपल्या सोबत एक झाड घेऊन घेऊन जाण्याचा त्या ठिकाणी संकल्प केला आणि त्या प्रत्येकाला एक एक झाड दिलं. अशाच प्रकारचा संकल्प या ठिकाणी मी देखील केला होता. विभागामध्ये काम करत असताना माझ्यावर अनेक वेळा विश्वास दाखवला, पण हा विश्वास दाखवत असताना या ठिकाणी बसलेली मंडळी दोन्ही आमदार साहेब असतील हे सातत्यानं माझ्या पाठीशी उभे राहिले. आपल्या या प्रभागामध्ये मी विशेषत्वानं आपल्याला सांगेन, सन्मान्य आमदार साहेब असतील, प्रशांत ठाकूर साहेब असतील, त्याप्रमाणे विक्रांतजी असतील, या दोनही आमदारांनी भरभरून निधी या प्रभागासाठी दिला. आपल्या घरकुल, पॅकेडी, वास्तुविहार या ठिकाणचे असणारे सर्व रस्ते, सोसायट्यांच्या अंतर्गत रस्ते जे कुठेच खारघरमध्ये झाले नाहीत ते डांबरीकरण करण्यासाठीचा निधी या दोन्ही आमदारांच्या माध्यमातून सन्मान्य आमदार साहेबांनी जवळपास आमच्या या प्रभागामध्ये अडीच करोडचा निधी या आपल्या सेक्टर पंधरा सोळा मध्ये दिलाय. सन्मान्य विक्रांतजींच्या माध्यमातून त्यांचा कार्यकाळ आता चालू झाला, त्यांनी मोठा निधी आपल्याला या रस्त्यांचं डांबरीकरण असेल, सोसायट्यांचा कंपाऊंड असतील किंवा इतर सोसायट्यातली डागडुजी असेल याच्यासाठीचा दिलेला आहे. आणि अशाच पद्धतीनं या नेत्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी राहावा यासाठी आपलंही काहीतरी कर्तव्य बनतं की यांच्या पाठीशी आपण सगळेजण आणि कायम हे वास्तुविहार असेल, घरकुल पॅकेज असेल, आपण सातत्यानं त्यांच्या पाठीशी उभे राहिलाय आणि म्हणून तेही आमच्या पाठीशी उभे राहिल्यात. आपली सगळ्यांची कामं या ठिकाणी मार्गी लागण्यासाठी यांनी सगळ्यांनी सांगितलं. माझा अट्टाहास असतो की आपल्या कोणतीही जी कामं असतील ती यांच्याकडून करून घेणं, कारण आपण सगळ्यांनी आमदार साहेबांना, दोन्ही आमदार साहेबांना या ठिकाणी आपण निवडून दिलेला आहे आणि आमदार साहेबांनी आपल्यावर नेहमीच प्रेम दाखवलेलं आहे, पण ते प्रेम कुठेही कमी होऊन जायला नको म्हणून त्यांच्या पाठीशी सातत्यानं आपल्याला लागणं, त्यांच्याकडे आपल्या कामांचा हट्ट धरणं हे आपलं देखील काम आहे आणि ती कामं पूर्ण करून घेणं. म्हणून ज्या पद्धतीनं तुम्ही माझ्याकडे पाठपुरावा करता तसाच पाठपुरावा मी या दोन्ही आमदार साहेबांकडे करत असतो, आमच्या पक्षाच्या माध्यमातून जिल्हाध्यक्षांकडे करत असतो. अशाच पद्धतीचं आपण सगळ्यांनी मिळून एकत्रित या आपल्या प्रभागाचा आणि विभागाचा विकास करणं गरजेचं आहे. मी या मंचावरील सगळ्यांची नावं घेऊ शकलो नाही, कृपया मला माफ माफ करावं, कारण आपल्या अगोदरच्या सगळ्याच नेत्यांनी आपली नावं घेतलेली आहेत, परंतु हे समोरची जी मंडळी आलेली आहे.